लय गुळ माठ, लय गुळ माठ. आणि हे बघा.
सो हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही म्हणत असाल की आज आम्ही कुठे निघालो भरपूर दिवसानंतर बाहेर. हां, तर लास्ट टाईम निघालो होतो मुलीच्या बड्डेसाठी, then twenty नोव्हेंबरला, आणि आज पुन्हा निघालो आहोत. तर कसं आहे ना, आम्ही एक बघितली होती मस्तपैकी एक खूप खूप दिवसापासून बघून होतो आणि खूप क्युरिओसिटी होती आम्हाला की हे नक्की काय आहे, कसं असेल, किती, म्हणून आम्ही निघालो होतो पुन्हा विवियाना मॉलमध्ये. आणि तिथे म्हटलं जाऊन बघावं, कारण मंगळवारी तुम्हाला सांगतेच आता मी कसं आहे ना, मंगळवारची तिकडे रा राजधानी थाली, म्हणजे तेच ते गुजराती स्पेशल राजधानी थाली, then मंगळवारी फिफ्टी पर्सेंट ऑफ असते. तर म्हटलं चला जाऊया. सो प्लॅनिंग केलं होतं आणि तुम्हालाही काही वेगवेगळं दाखवायचं असतं, म्हणजे कसं नेहमी नेहमी तुम्ही हे तेच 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 व्हिडिओ बघून बोर होता. तर म्हटलं आपल्या प्रेक्षकांसाठी काहीतरी स्पेशल आपण वेगळं काहीतरी करूया आणि माहितीही सांगूया, कारण दर मंगळवारी विवियाना मॉलमध्ये असे छानसा डिस्काउंट असतो फिफ्टी पर्सेंटचा. तर आमची सगळ्यांची सवारी मुली शाळेतून आल्या, त्यानंतर आम्ही सगळे निघालो आणि निघाल्या निघाल्यानंतर बघितलं तर तिकडे पप्पांनी आपला हे सगळा गेमचा सगळा तामझाम तिथे होता. तो तामझाममध्ये आम्ही एंटर मारला आणि त्या तिकडे सगळं गेल्यावर असं वाटलं आपल्या गावाकडची म्हसवडची यात्राच आहे जणू, कारण गावाकडं म्हसवडची यात्रा रथामध्ये रथाची यात्रा असते नाही का, तिथं बघितलंच असेल तुम्ही, हे सगळे असे खेळणी झोपाळं हे सगळं तिथे असतं. आता तिथं कसं गेलं का आपल्या गावाला काय हरकत नाही, पण इथं गेलं म्हणजे सारा आपला ए टी एमचा बँक बॅलन्स सगळा हे काढून घ्यायची माणसं, त्यासाठीच टपलेली असते ती. तर पोरांना आम्ही सांगितलं राहू द्या, तर पप्पांनी इथं शॅम्पानं चालू <laughs> केला ह्याच्यावर, म्हणजे हे ते वजन मारायचं आणि ती गोल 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 काटा फिरतो, पण ते काय आपल्याला काही देत नाही. एक बाई करत होते, आम्ही बघितलं होतं, त्याला शंभर बी नाही पन्नास बी नाही दहावर अडकले बिचारी. म्हणजे शेवटी सगळं सेटिंग आहे हो काय शेवटी. आणि मस्तपैकी इकडे तिकडे मुली बघत होत्या, पप्पाची इच्छा चाललीच होती की आपण एखादा गेम खेळूया इकडे तिकडे. तर आमचा पप्पाच लय बघा बच्चूसारखं करतंय, पोरांना म्हणा आपण हा गेम खेळूया आणि तो गेम खेळूया. दोन्ही पोरी चांगल्या बावारल्या होत्या, पण समजावल्यावर काय नाही ऐकते त्या माझ्या बिचाऱ्या पोरी चांगल्या आहेत त्या. पप्पाच तेवढं बरोबर नाही, चल हे करूया आणि ते हे हे आलोय तर बघूया. पण म्हणलं नको आपलं ए टी एम पार मोकळं होईल. आणि ही बघा गेम खेळ, हे खेळ आपण लय खेळलोय लहानपणी, ते सगळं जाऊ द्या. तर चला पप्पा काय म्हणते तर बघूया.
हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण? मजेत ना? मी तुम्हा सगळ्यांसाठी आज सांगेल की आपण म्हणतात ना की आपल्याला कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्स्याची सवय आहे आणि आपण काय या सगळ्या गोष्टींमध्ये पडत नाही खरं जर बघायला गेलं तर. पण आज फर्स्ट टाईम तुम्हाला सगळ्यांना सांगेल की राजधानीमध्ये आपण आलेलो आहे, कारण राजधानी थाळी ही बरीचशी स्पेशल सगळेजण म्हणतात की त्याच्यामध्ये व्हेज थाली आहे आणि ती खूप प्रसिद्ध आहे असं मी ऐकलेलं आहे बऱ्याच जणांच्या तोंडून. तर आज बघूया आपण टेस्ट, कारण मी देखील अजून त्याचं टेस्ट घेतलेली नाही आहे. मला देखील उत्सुकता आहे, मला देखील बघायची आहे की राजधानी थाळी काय आहे नक्की. तर स्पेशल आज तुमच्या सर्वांसाठी आजचा हा लाईव्ह स्पेशल होणार आहे मित्रांनो, तर संपूर्ण लाईव्ह बघा. तर मित्रांनो, थालीमध्ये आणि तुमच्यामध्ये जास्त वेळ घालवत नाही, कारण मला देखील भूक लागलेली आहे. मुली माझ्या बाजूला म्हणजे चला पप्पा पटकन वगैरे बोलतायत. तर चला आपण बघूया आणि आज राजधानीची टेस्ट बघूया. तुम्हा सगळ्यांना दाखवणार आहे की कशी आहे राजधानी थाली. तर आज स्पेशल तुम्ही सर्वांनी बघायची आहे मित्रांनो, तर चला बघूया.
इथे ना स्वागत खूप छान पद्धतीने केलं जातं, कुंकू वगैरे लावून मस्तपैकी राजस्थानी पद्धतीने. पण तसं काय आज आमचं झालं नाही, कारण मंगळवार होता आणि खूप गर्दी होती. तर म्हटलं नेक्स्ट टाइम बघूया. तर ठीक आहे, चलो.
हा, याला काय डोक्याला ताप आहे अरे, काय राजधानी थाळीला एवढी लाईन असते मी कुठे डोक्याला काय हॅडॅक झालं सगळं. कशाचं काय पोरं ताटकाळी ते कवाच्याला जेवायचं जेवायचं म्हणते, ते पप्पा घेऊन आलाय जेवायला अजून, आणि तिथं लाईन लावून बसलोया. आणि का तांबडा पांढरा रस्त्यावर एखाद्या धाब्यावर जाऊन थांबलो होतो ते परवडलं असतं मला का. आणि इथं गोडवं जेवण जेवाय आलोय मी इथं, कशाचं काय त्याच्या आहे डोक्यात ताप.
तर तुम्ही बघतायच इथे किती गर्दी आहे, कारण मंगळवार आहे आणि इथे बहुतेक सगळे आजूबाजूला जे आहे ते सगळे येणारे, जे खायला वगैरे येणारे ते सगळे बहुतेक मला तर गुजराती मारवाडीच दिसत आहेत. आपल्यासारखे महाराष्ट्रीयन हे मला खूप खूप कमी दिसत आहेत. आणि स्वागत खूप छान पद्धतीने यांचं केलं जातं, कारण बघा हात धुवायलाही गरम पाणी आहे. सो छोट्या मुली माझ्या खूप एक्साइट झाल्या होत्या, कारण हे खूप छान स्वागत आणि खूप पॅम्पर करतायत ना, हे बघूनच त्यांना फार भारी वाटते. पण तसाच आला हे मनी पण घेताय ना अपने इधर से, तर ठीक आहे, चल जाने दो. पोरांसाठी आपल्याला काही एवढं काही मोठं वाटत नाही, त्यांची इच्छा होती, त्यांना काही वेगळं बघायला मिळतं म्हटल्यावर आपल्याला आनंद होतो. तर यांचा स्टार्टर सुरू झालेला आहे मस्तपैकी. बघा कोशिंबीर, तिखट चटणी, लोणचं, चुरमा, दाल बाटी, पनीर मसाला आणि ती गोड भाजी पालकची, आई बटाट्याची भाजी आणि ती चना भाजी होती. I think ती कढीमध्ये ग्रेव्हीमध्ये असते ना चना भाजी, ती होती. पण तीही जराशी मला सॉफ्ट म्हणजे गोड लागत होती. तर ठीक आहे, पनीर भाजी मला ह्याच्यामध्ये आवडली, पण ती पालक भाजी जी आहे ग्रीन साला ग्रीन भाजी, ती गोड लागत होती. सो मला नाही आवडली ती भाजी. आणि मस्तपैकी ताकही होतं, ठीक आहे, ताक होतं आणि पापड ते ते ढोकळा आणि भजी, चपाती आणि त्याच्यामध्ये छोटीशी चिंटुकली अशी मला वाटतं बाजराची भाकरी. आमच्या घरात मोठी ताटा एवढी भाकरी असते हो. आता ह्यांनी दिली अशी इलूभर एका घासाची बाजरीची भाकरी, तर काय करायचं, खायचं. ब आपण टेस्ट करायला आलो, एखादी राज राजधानी थाली बघायला आलो म्हटल्यावर ठीक आहे, आपल्याला काय आपण ह्यांना जाऊन बोलू तर शकत नाही, मोठी मोठी लट भाकरी आम्हाला बाजरीची करून द्या म्हणून. तर ठीक आहे, मी आस्वाद घेत होतो, आम्हाला काय छान वाटते काय नाही ते आम्ही बघत होतो.
तर अशा पद्धतीने हळूहळू हळू सगळे स्टार्टर मे ते मेनू सगळे येत होते. पण अजूनही त्यामध्ये ही जी डाळ होती त्यातली एक डाळ गोड होती आणि एक डाळ थोडीशी सांबार टाईप होती. ती डाळ पण मला काय पटली नाही. गोड डाळ, पिवळीशी डाळ होती ती गोड होती आणि एक दुसरी डाळ होती ती ही डाळ ती जराशी होती म्हणजे सांबार टाईपमध्ये, ती ठीक आहे खाल्ली. एक वाटी मोकळीच होती. तर तो म्हणाला ते एक्स्ट्रा काहीतरी स्वीट वगैरे असतं त्यासाठी ती वाटी असते. तर त्याच्यामध्ये नंतर शेवट शेवट आम्हाला श्रीखंड आणून दिलं गेलं. तर म्हटलं चला, म्हणजे ही राजधानी थाली पूर्ण मला गोडच जाणवली, कुठेही तिखटपणा काय जाणवला नाही. ज्या पद्धतीने आम्ही म्हणजे विचार करून गेलो होतो, जी माहिती काढून गेलो होतो की मिरचीचा ठेचा वगैरे दिला जातो या थोडंसं वेगळं मूंग हलवा वगैरे टाईप दिला जातो या काय ते थोडीशी चाट पपडी या चाट मसाला टाईप थोडीशी एका वाटीमध्ये दिली जाते. सो तो काच मेनू नव्हता. हा मेनू मला वाटते मंगळवारच्या हिशोबाने कसं हाफ प्राईज असल्यामुळे हाफ प्राईसमुळे थोडंसं कमी होतं. आणि हे बघा आम्हाला ते दिलं होतं मालपुवा मस्त रबडी टाकून, तो ठीक आहे पण एकदम छोटा, आपल्याला हवा तसा अनलिमिटेड आहे, आपल्याला किती खायचं आहे ते आपण घेऊ शकतो, बरोबर आहे. पण कसं असतं, जे गोड जेवण आहे ना ते माणूस एक मर्यादेपर्यंतच खातो, पूर्ण खात नाही. जर आपल्याला मस्तपैकी तांबडा पांढरा रस्सा असा तिखट झणझणीत भाकरी दिली, काला करून माणूस दाबून खाईल, पण हे गोडवं जेवण माणसाला जास्त जात नाही. हे सेवन्टी एटी पर्सेंट खरं आहे बाबांनो. आणि शक्यतो मला तर इकडे सगळे कस्टमर्स गुजराती मारवाडी दिसत होते आणि महाराष्ट्रीयन खूप ट्वेंटी पर्सेंट दिसत होते. सो म्हणजे ह्या सगळ्या इकडच्या लोकांना बहुतेकांना माहिती आहे म्हणून ते येत होते. आम्हाला कसं थोडीफार मदत माहिती मिळाली होती, त्या पद्धतीने आम्ही आलो आणि आम्ही टेस्ट घेतली. आम्हाला थोडंसं ठीक वाटलं, पण जास्त असं लग्नासारखं जेवण जाणवलं हे जसं आपण लग्नामध्ये खातो ते. आणि शक्यतो मला ते भजी वगैरे हे कसं हे सगळं मेन्यू आपण खात होतो, त्यात भजी खाताना इंटरेस्टच येत नव्हता खरं सांगायला गेलं तर. तर विषय सोडून द्या. आणि एक्स्ट्रा आम्ही चपात्या वगैरे घेतल्या, खाल्ल्या. मला त्यात इवन मला फक्त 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 ती थोडीशी डाळ ते आहे ती जरा लालसर डाळ ती आवडली. बटाट्याची भाजी का नॉर्मल होती ती, बाकी सगळ्या भाज्या मला नॉर्मल काही पटल्या नाही, पण पनीरची भाजी थोडीशी एक बरी वाटली. आणि त्यात फक्त दाल खिचडी मी शेवट शेवट घेतली, दाल खिचडी घेऊन खाल्ली, कारण कसं मला कुठलंही जेवण आवडलं आणि त्यापेक्षा मला असं वाटलं की दाल खिचडीच बरी. तर एवढं गोड जेवण खाऊन खाऊन माणूस किती खाणार. So it's okay. आणि राईस दिला, राईस पण नंतर शेवटी काय जात नव्हता, थोडासा राईस घेतला खाल्ला. पप्पांचं आमच्या खूप म्हणणं होतं की घ्या घ्या अजून घ्या खा, अरे दबा के खाओ वसूल करो भाई, पण कुठे वसूल करो, किधर डाले, पेट में जगह तो होनी चाहिए. पोट फुल गच्च झालं होतं. कारण कसं चिनी आमची छोटी चिनी काय जास्त खात नव्हती, ढोकले तीन ढोकला वगैरे आणि एक चपातीच खाल्ली, त्यामुळे तिलाही काही जास्त, आणि आपली ही मुलं जास्त ह्या अशा गोड गोष्टी वगैरे जास्त खात नाही. बघितली असेल डाळ खिचडी बघा, ही ही दाल खिचडी मी शेवट घेतली खाल्ली, मला ती उलट मला बरी वाटली, सिरियसली मला ती छान वाटली. पण बाकीचं मला काय नाही, मस्त तूप वगैरे टाकून देत होते, पण तुपाचा पण मला काय एवढा स्मेल त्याच्यावर येत नव्हता. तर ठीक आहे, तर आता त्यांचं ते आहे एक मेन्यू, तर ते सर्व करतात, आपण घेतो. सो नेक्स्ट टाईम मला वाटत नाही की आम्ही राजधानी थाली ट्राय करू, बस झालं एवढ्यात. आणि हे एक्स्ट्रा जी आमची जिलेबी तेल असते ते आम्ही एक्स्ट्रा मागवली होती, त्याचा एक्स्ट्रा चार्ज ते घेतात आहे. मला वाटतं I I think sixty rupees काहीतरी ते चार्ज घेत आहेत. सो आमच्या थालीच्या यामध्ये हे एक सिक्स्टी रुपीज एक्स्ट्रा ॲड केले. आम्ही एकच घेतलं कारण आम्हाला जाणवलं होतं की नाही ते एवढंच जाऊ शकतं, जास्त घ्यायची काही गरज नाही आहे, कारण एक्स्ट्रा आम्हाला छास वगैरे पण दिलं होतं ग्लासेसमध्ये आणि तेवढं घेतलं आणि आम्ही इनफ केलं. आणि त्यानंतर हात धुण्यासाठी छान सर्विंग आहे, आम्हाला गरम पाणी पुन्हा हात धुवायला दिलं गेलं. सो सर्व्हिसिंग ही भारी सगळी आहे, हात धुवायला वगैरे म्हणजे कुठेही माणसाला उठायची गरज नाही आहे, स्वतःला एक्सरसाइज करायची गरज नाही, जाग्यावर सगळं आपलं अवेलेबल होतंय. छान पद्धतीने आम्ही असं सगळं खाल्लं. नेक्स्ट टाईम मी नाही खाऊ शकत, बस झालं. मग आमचं मन पण उडालं आणि पोट पण भरलं. आणि इथे
चलो बाय बाय. तर खूप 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 मजा आलेली आहे, भरपूर जेवलेलो आहे, पोट भरून जेवलोय आणि सगळे खुश आहेत, एकदम खुश आहेत ना? <laughs> दमलेले आहेत दोघी पण. <laughs>
तसं इथे पेटीएमने केलं ना आपण पेमेंट, तर आपल्याला फाय पर्सेंट डिस्काउंट आहे, पेटीएमनेच करा शक्यतो मी लोकांना सांगेन. आता बघा आपण जेवण केल्यावर काय ह्यांना कॉम्प्लिमेंट द्यायचं ते नक्की बघा.
मस्त होतं जेवण एकदम. हे bye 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 bye. मस्त होतं जेवण एकदम. Thank you thank you.
तर तुम्ही इथे बघितलं असेलच, जेवण थोडं जरी तुम्हाला चांगलं वाटलं तर आम्हाला नक्की तुम्ही कॉम्प्लिमेंट द्या.
ये हे चल.
अशा पद्धतीने आपल्याला ढोल वाजवावा लागतो.
हे पण भरूनच घ्या.
तर ठीक आहे, आम्हीही उत्साहाने वाजवला, कारण <laughs> पुन्हा आपण काही इकडे येणार नाही आहोत, तर आपला हा लास्ट टाईम आहे असं आपण समजून आम्ही ढोल वाजवला. तर चलो पुन्हा आपण नवीन व्हिडिओ बघूया, कोणता चांगला तर्रीदार बनवायचा, गोड काय बनवायचा नाही, जरा तर्रेबाज वाटलं पाहिजे हो. तर चला आपण जाऊया आपल्या पुढच्या मार्गाला. तर मग तुम्हाला काही आम्हाला विशेष काही सुचवायचं असेल तर नक्की आम्हाला सांगा, कारण काही गोष्टी तुमच्याकडूनही आम्हाला समजल्या तर आम्हालाही बरं वाटेल. तर मग आमचं पोटपूजा झालेली आहे, तर मग तुम्ही काय म्हणताय, आता निघूया पुढे? तर चला मग.
अरे लय दमली मी, लय दमली. एवढं खाल्लं आणि थोडं सगळं जेवण ह्यांचं ना गोड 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 सगळं जेवण. आई शपथ थोडंसं गरगरायला लागलंय, चांगलं होतं. पण मी दीदीचं पण संपवलं, पप्पाचं पण थोडं होतं ताटातलं संपवलं, माझ्या पण ताटातलं मीच संपवलं. आणि आता मी तुम्हाला काय सांगू, मला चालायला येईना झालंय, एवढा त्रास होतोय. अयो हसायला सुद्धा येणार ना. नाही बाबा नाही, थाली थाली खाऊ नये. थाली कधी खावावी? सकाळी तुम्ही उपाशी पोटी या. अये ग, ज्याला लई भूक लागली त्यानंच या. आता मला
सकाळी उपाशी पोटी खा नाश्त्याला इकडं थाली बिली काय भेटत नाही.
आणि आता मला असं वाटतंय नाही मी चालू शकत नाही हो.
हॅलो मंडळी, कसे आहात सर्वजण? टणटणाट. तर आजचा आपला आपला नेहमीच आणि आपुलकीचा प्रश्न तुम्हा सगळ्यांसाठी, हसताय ना तुम्ही?
ढणटणान कशाचं?
हसायलाच पाहिजे. आज मात्र जेवायला पाहिजे बघा.
चलो
आज दाबून जेवलेलो आहे आज आम्ही. आणि आज
आता तुम्हाला काय सांगू, माझ्यामुळे किरणलाच थाली खायला गावली.
हो हो मॅडम मुळे मला आज थाळी खायला गावली.
हम्म. हा ना.
आता काय तुम्हाला सगळ्यांना सांगायचं, ह्याच्या आधी किरणला कधी थाली गावलीच नव्हती.
नाही पण अयो आणि डोकं गरगरायला लागलंय माझं आता. चला
तर मंडळी बाय बाय आणि मस्तपैकी एन्जॉय झालेला आहे. आणि
शांती मिळावी म्हणून इथं आलोय, ह्याचं गाणं चालू आहे.
हे बघा, इकडे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, इकडे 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 बघा, इकडे बघा, इकडे बघा.
अरे कुठे
हॅलो, हाय दिदू, कम बेटा. हॅलो,
दमली का? लय दमली ना, संपत नाही आपल्याला, संपत नाही एवढ्या सगळ्या व्हरायटीज. ठीक आहे, आम्ही आज ट्राय केल्या, पण बघूया. लय ऐकलं होतं, लय कौतुक कौतुक. अयो
या तिकडे
तर चालेल मग, चला घरी गेल्यावर तुम्हाला मी आता कळवतो. तोपर्यंत आता मी निघतो घरी.
लाईव्हला बसू तिकडे जरा थोडा.
ओके. राजधानी थालीमध्ये माझे मिस्टर हे मला वाटतं अगोदर भरपूर वेळा गेलेले आहेत तिथे जेवणासाठी आणि त्यांनी हे टेस्टही केलेलं आहे. पण शक्यतो त्यांना असं समजलं नाही की ते आम्हाला आवडणार नाही. त्यांना वाटलं की आम्हाला आवडेल म्हणून ते आम्हाला आवडीने घेऊन गेले आणि आम्हीही गेलो. असं काही नाही की न आवडण्यासारखं, पण कसं असतं लग्नामध्ये गेल्यावर कसं आपल्याला जेवण थोडंसं जेवट जास्त जेवण करायची इच्छा होत नाही. हे त्याच प्रकारे मलाही जाणवलं आज की काय नाही हो, राजधानी काय ना दुसरी काय ना तिसरी काय, कुठलेही आपण म्हणजे कम्युनिटीची काय थाली खायला गेलो ना तर आपल्याला आपली कम्युनिटी जी आहे ना ती थालीच आपल्याला इंटरेस्टिंग वाटते. मस्तपैकी तरतरी अशी तर्रीदार असा रस्सा आणि मस्तपैकी कालवण, ते म्हणतात ना भाकरी कुचकरून खायची, ह्याच्याशिवाय आपल्याला चव नाही. मला वाटतं कोकणातल्या लोकांनाही हे असं पद्धतीचं जेवण आवडणार नाही. हे जेवण ओनली राज राजस्थानी मारवाडी लोकांसाठीच आहे. म्हणजे स्वीट आणि ते ते लोक जास्त तिखट खात नाही. मला वाटलं की आज खरडा मिळेल, म्हणजे त्यात माझं मॅनेज होऊन जाईल, पण खरडा काय मिळाला नाही. तर जाणे दो, तसंच हँडल केलं. नेक्स्ट टाईम म्हटलं आपण कधीही आपण तिथंच पाया पडलो, आपण नेक्स्ट टाईम ही थाली खायची नाही. कारण फार म्हणजे आप आपल्याला एखादी गोष्ट म्हणजे जमत नाही, आपण खाल्ली तर आपल्याला त्रास होतो. तसं काय झालं नाही, ठीक आहे, एवढं काही जेवण नव्हतं, ते इनमिनच होतं, आपण जास्त काही खाल्लं नाही, पण तरी असतंच. नेक्स्ट टाईम नेक्स्ट टाईम काहीतरी नवीन ट्राय करू. तर बघा आम्ही आलो आहे परतीच्या मार्गावर आहे आता. पुन्हा म्हटलं घरी निघूया, आता जरा उशीर झाला होता, थोडंसं तिकडे वॉकिंग वगैरे केलं, मुलींनी मज्जा केली आणि पुन्हा आपण परतीच्या मार्गावर निघालो आहोत. तर तुमच्यासाठी आम्ही हा आज व्हिडिओ बनवला होता. तर कसा वाटला आमचा व्हिडिओ हा नक्की कमेंट करून सांगा आणि काही तुम्हाला जर वाटत असतील दुरुस्ती तर आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. टिल then, त्यानंतर गुड बाय. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत tata, bye bye, good bye, sayonara.